लाई अगर आवाज उचलला तर तू काही चिंता करू नकोस कार्यक्रम करण एक मला कर तुला सुखरूप घरी पोहचण्याची जबाबदारी आमच्या लोकांची असेल समोर बघून दरवाजे खिडक्या बंद करतात त्याचा काय गर आलाय पुढे दिवस नगर मध्ये आरामात फिरतोय यांच्या मधला एक ही आला त्याला माहितीये मी त्यांना काय जिवंत सोडत नाही मितेश राणे मितेश राणे असंच पुस्तक फिरत नाही तयारी मध्ये आलेलो आहे त्याला आज चांगल्या पद्धतीने माहिती आहे मी काय कुठला वाईटवाला आणलं नाही मी काय प्रवचन आणि भाषणवाला नाही आपला पूर्ण कार्यक्रम असतो पूर्ण शंभर टक्के नव्याण्णव टक्के पण नाही त्याला माहिती आहे पूर्ण इतिहास माहिती आहे त्यांना माहिती आहे इतिहासामध्ये त्या दाऊद इब्राहिमला आव्हान देणारे हे राणे कुटुंब आहे बाकी कोणाच्या डोंगरात टाकणार आहे माझे वडील जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्रेसष्ट एन्काउंटर करण्याचे आदेश देणाऱ्या मुख्यमंत्रीचा मुलगा आहे अनितेश राणे लक्षात या म्हणून माझ्या वाकड्यामध्ये जाऊ नका आणि मी तुम्हालाही सांगतो मी तुमच्यासाठी आलेलो आहे हिमतीने वगा जिथिनी फिराय ते काय चिंता करू नका इथे कोण काय आपल्याला करत नाही हो कोण नाही बघा मी आपल्या जिबीला काय हाड आहे नाही पाहिजे तर त्यांना बोलतो त्यांच्या समोर चालून जातो कोण नाही काय बोलतो बघून दरवाजे खिडक्या बंद करतात जसं काय गप्पर आलाय <laughs> मी पण हिंदूंचा गप्पर आहे लक्षात ठेवा आपल्याला वाकड जायचं नाही अगर एक नितेश राणे असा करू शकतो तर मला तुमच्या प्रत्येकामध्ये अशी हिंमत तयार झालेली दिसली पाहिजे प्रत्येकाबद्दल तुमच्या प्रत्येकाबद्दल हिंदू दिसला तर त्यांचे पाय तापले पाहिजे वाकड्यात जाऊ नका नाहीतर आमच्या घरचा का पत्ता काय आम्हाला विसरायला लागेल ही हिंमत तुमच्यामध्ये दाखवा ही हिंमत वाढवण्यासाठी आम्ही इथे फिरतोय नाही काय दुसरं तुम्हाला वाटतं आम्हाला दोघांना काही चेक दिलाय डिपॉझिट करणार घरी जाणार त्याच्यापैकी नाही आम्ही वटमध्ये फिरणारे लोक आणि जे बोलायला आलोय तुमच्यासाठी बोलायला आलोय बाकी काय नाही सरकार तुमचं आहे हिंदुत्ववादी विचारचं सरकार आहे मुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे हे कडवड हिंदुत्वादी आहेत गृहमंत्री आमच्या देवेंद्र फडणवीस आता प्युअर शंभर टक्के हिंदुत्व आहे चिंता करू नका कुठे काय होत नाही म्हणून परत जाता जाता सांगतो परत पुढे जास्त परत आपल्या इथे फिरत असताना पोलिसांना त्रास होता कामा नाही पोलिसांना पुढच्या वेळी कळला पाहिजे हे हिंदूंची राहिली आहे तिथे संरक्षणाची गरज नाही कारण का तसे पण ते बाहेर येत नाही तसे पण ते बाहेर येत आणि येणार पण नाही म्हणून आपल्या सगळ्यांना सांगेल जे बांगलादेश मध्ये झालंय ते मुद्दामधून सगळे व्हिडिओ बारकाईने बघा तिकडला हिंदू समाज गाफील राहिला तिकडला हिंदू समाजाने ह्या जिहाद्यांवर विश्वास ठेवला त्यांना घरात घेतला त्यांना धंदे दिले त्यांना नोकऱ्या दिल्या हे अशाच कापड बाजार सारख्या पहिल्या फ्रूटवाल्यांच्या नावाने आले टेलरच्या नावाने आले विविध अशा छोटे मोठे धंदे करायला लागले मग एकदा सगळे धंदे करायला लागले मग खांद्यावर बसले आणि कानात मुसून निघून गेले यांची अवस्था जो आपल्या धर्माचा होऊ शकत नाही ना तो तुमचा कधीच होणार नाही तुम्ही लक्षात ठेवा लिहून ठेवा तुम्ही म्हणून हिंदू म्हणून आपल्या घराला आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये तुम्ही एवढ्या सगळ्या घराने तयार करा की आपल्या रामगिरी महाराज असतील आपले अंत्य अन्य महंत असतील जना जे बोलायचं असेल ते मोकळ्या पद्धतीने बोलले पाहिजे कारण का माझा हिंदू समाज हा जागृत आहे आणि हिंदू समाज असेपर्यंत आम्हाला कोणालाही कोणी वाकड्या नजरेने पाहू शकत नाही एवढी हिंमत आमच्या महानतांमध्ये असली पाहिजे एवढाच विश्वास अरे बाबा कोणाला <laughs> <laughs> त्यास कारवाई चा, पण त्या पोलिसांनी करायची <laughs> करणार चार बटन उघड घेऊन ना बाकी मी आहे ना तुला वाचवायला हे काहीतरी दिली कुठली तरी इथे काय सर्जेपुरा ना हनुमान मंदिर शेजारे अवैध धंदे यादेकडून सुरू आहे कृपया आमच्यामध्ये ताकत ताकद नाही म्हणून आपण सगळं काय करावं छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घ्यावा आपण शेजाऱ्यांनी ठेवा आहे बरोबर आहे अरे बाबा अरे सगळे मी तू काय करून टाका ना बाकी बसले ना इथे काय चिंता करते एक केस होणार नाही तुमच्यावर चिंता करू नका काय हो आमच्या हिंदू धर्माला संपवण्याचा जो कार्यक्रम सुरू आहे त्याच्या विरोधात माझ्या कुठलाही हिंदूने अगर आवाज उचलला तर तू काही चिंता करू नकोस कार्यक्रम करण एक फोन मला कर तुला सुखरूप घरी पोचण्याची जबाबदारी आमच्या लोकांची असेल हा शब्द तुम्हाला देतो